नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला, बेडकांचा डराव डराव आवाज यायला लागला आणि कोकिळ पक्षाने मौन धारण केलं. हे खूप चांगलं केलं असं सुभाषितकाराने म्हटलेलं मागच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. या भागामध्ये आपण अशाच अर्थाचं एक सुभाषित पाहणार आहोत. आपण आधी सुभाषित ऐकू आणि नंतर त्याचा मराठी रसास्वाद. सुभाषित असं आहे: कोलाहले काककुलस्य जाते विराजते कोकिल कूजितं किम परस्परं संवदतां खलानां मौनं विधेयं सततं सुधीभिः. कोलाहले काककुलस्य जाते ही सतीसप्तमीची रचना आहे. कोलाहल म्हणजे गोंगाट, आरडाओरडा, गडबड गोंधळ. आणि कोणाचा तर काककुलस्य, काक म्हणजे कावळा आणि काककुल म्हणजे अनेक कावळे. अनेक कावळे जेव्हा काव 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 करून खूप कोलाहल करतात, खूप गडबड गोंधळ करतात, खूप मोठा आवाज करतात, त्यावेळेला विराजते कोकिल कूजितम किम, अशा वेळेला कोकिळेचं कूजन शोभून दिसतं का? मुळीच नाही. कोकिळेनं गप्पच बसावं. जेव्हा कावळ्यांचा कोलाहल सुरू असतो तेव्हा कोकिळेचं कूजन शोभून दिसत नाही. तिने किंवा कोकिळ पक्षाने गप्प राहणंच चांगलं. आणि पुढच्या ओळीमध्ये सुभाषितकार म्हणतात, परस्परम संवदताम खलानाम मौनम विधेयम सततम सुधीभिः. आता कावळा हे खल म्हणजे दुष्टांचं प्रतीक आहे आणि कोकिळ हा पक्षी सज्जनांचं, विद्वानांचं प्रतीक आहे. परस्परम संवदताम खलानाम, एकमेकांशी बोलत असलेले दुष्ट माणसं, खल म्हणजे दुष्ट, एकमेकांशी दुष्ट माणसं बोलायला लागले, त्यांचा संवाद सुरू झाला किंवा विसंवाद सुरू झाला की मौनम विधेयम, मौन धारण करावं. कधी? सतत. आणि कोणी? सुधीभिः. धी म्हणजे बुद्धी आणि सु म्हणजे चांगली. चांगली बुद्धी असणाऱ्या हुशार विद्वान लोकांनी मौन धारण करावं. जेव्हा कावळ्यांचा कोलाहल सुरू होतो तेव्हा कोकिळेचं कूजन शोभून दिसत नाही, तसंच दुष्टांचा संवाद आणि विसंवाद सुरू झाला की शहाण्या माणसांनी सतत मौन धारण करावं असा सुभाषितकारांनी सल्ला दिलेला आहे, सांगितलेला आहे. आवडलं का हे सुभाषित? आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.